Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची धडाकेबाज कारवाई. उमरगा शहरात अनोळखी तीन व्यक्तींनी दोन लोकांना लुटून त्यांच्याजवळील मोबाईल आणि रोख रक्कम लुटल्याची घटना घडली आहे. मोहम्मद अब्दुल एसो अब्दुल सत्तार, वय तीस वर्ष, राहणार घांगू, राज्य राजस्थान, हे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास उमरगा शहरातील हॉटेल प्रभात येथून जेवण करून गुंजोटी रोडने घराकडे पायी जात होते. त्यावेळी अनोळखी तीन इसमांनी हिरो होंडा स्प्लेंडर काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरून येऊन मोहम्मद अब्दुल एसो यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ केली. तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळील अंदाजे नऊ हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन काढून घेतला. तसेच बसस्टँड परिसरात उमरगा येथील अमोल भीमाशंकर जाधव, राहणार मोरे पेट्रोल पंपाच्या मागे उमरगा, यांनाही त्या अनोळखी तीन इसमांनी मारहाण करून पैशाची मागणी करून मारहाण करून त्यांचा अंदाजे चौदा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन काढून घेऊन पसार झाले. फिर्यादी मोहम्मद अब्दुल एसो यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून उमरगा पोलीस ठाणे या ठिकाणी भारतीय न्याय संहिता तीनशे नऊ चार, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन आणि तीन पाच अन्वये गुन्हा नोंदवला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. Zee T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी अ, मोहम्मद अब्दुल सत्तार, वय तीस वर्ष, हे खाजगी नोकरी करतात, राजस्थानातले आहेत आणि ते जेवायला अ, गुंजोटी रोडला गेले होते. तर तिकडे अ, साडेनऊच्या सुमारास ते गेले होते. तिकडनं जेवून ते परत येत असताना दहा सव्वा दहाच्या सुमारास त्यांना एक मोटरसायकल मोटरसायकलवर तिघंजणं बसलेले आणि ते एकमेकांना त्यांच्या नावाने, म्हणजे नावाने किंवा टोपण नावाने हाक मारत असताना अ, दिसत होते. ते अ, यांनी त्यांना अडवलं, रस्त्याने लोक नव्हते त्यामुळे, आणि त्यांनी अडवून त्याला सांगितलं, चल पैसे काढ. तर तो म्हणाला, माझ्याकडे पैसे नाही आहेत. पैसे नाहीत म्हटल्यावर त्यांनी त्याला धक्काबुक्की केली, मारहाण केली आणि त्याच्याकडचा एक मोबाईल विवो कंपनीचा, तो रेडमी कंपनीचा त्यांचा मोबाईल होता, नऊ हजार रुपये किमतीचा, तर तो त्यांनी हिसकावून घेतला आणि ते पळून गेले. आणि त्याचप्रमाणे त्याच्या पुढे गेल्यावर ते ईदगाह रोड जो आहे आपला हुतात्मा स्मारकच्या इथे, तिथं पण अमोल बिराजदार अ, या नावाचे एक व्यक्ती होते, त्यांच्यासोबत सोबत पण हाच इन्सिडन्स परत झाला. त्यांना पण त्याने पैशासाठी अ, मारहाण वगैरे केली, पण त्याच्याकडे पैसे नसले, त्यांचा मोबाईल घेतला आणि ते मोटरसायकलवर पळून गेले. त्या दिवशी माझी नाईट राऊंडच होती. अ, मी, माझं रात्र गस्तचं पथक, आमच्या डीबीचे यासीन आणि अ, यासीन सय्यद, भोरे मेजर, अतुल अ, जाधव वगैरे आम्ही असे सगळे होतो आणि आम्ही आम्ही रात्रीच ते कुठल्या दिशेने गेले याच्याबाबत माहिती मिळाल्यावर आम्ही त्यांना पाठलाग करून पकडलं आणि मुद्देमालासह त्यांची जी गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे ती गाडी आणि एक मोबाईल आम्ही जप्त केला आहे. मोबाईल काही त्यांनी अजूनपर्यंत दिलेला नाही. तो कुठेतरी टाकलेला असेल किंवा कोणाला तरी पास केलेला असेल, त्याच्याबाबत आमचा तपास सुरू आहे. तर बी एन एसच्या म्हणजे नवीन कायद्यानुसार कलम तीनशे नऊ चार, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन पाच भारतीय न्यायसंहितेनुसार आपण पोस्टे उमरगाला गुन्हा दाखल केला आहे. ए पी I Bharate साहेब अ, गुन्ह्याचा तपास करत आहेत. गुन्हा प्रगतीपथावर आहे. त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी तीन दिवस पी सी आर मिळालेली आहे. जर त्यांनी अजून पण रिकव्हरी आमची पूर्ण झाली नाही तर पुन्हा एकदा आम्ही पी सी आरमध्ये त्यांना घेऊन पुढचा तपास करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.